Hi hello good morning friends. तर कुठेही टाईम वेस्ट न करता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करते आहे. सो तुम्ही असं बघू शकता, गॅस ओटा नेहमीच आपण चकचक करत असतो. जसं सकाळ झाली, सकाळचं स्वयंपाक झालं की गॅस ओटा क्लीन करतो आपण. त्यानंतर दुपारी म्हणजे सतत हे दिवसभरचंच काम आहे. आपण कितीही स्वच्छता केली तरी इथे सारखं सारखी गर्दी जी आहे ते या प्लॅटफॉर्मवर होतच असते आणि तीच तीच सफाई आपल्याला नेहमी करावी लागते. पण काय होते ना, रोजच्या घाईगडबडीमध्ये, रोजच्या धावपळीमध्ये, रोज मुलांचं स्कूल असतो आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ना पाहिजे तशी गॅस ओट्याची डीप क्लिनिंग होत नाही. म्हणून मी आज ठरवलं, म्हटलं चला आपण छान डीप क्लिनिंग करून घेऊया. सो मी खूप जवळून तुम्हाला किचन दाखवलेलं आहे. भरपूर जाळ्या झालेल्या आहे, थोडा चिकटपणा झालेला आहे. तर त्यासाठी इथे मी एक मॅजिकल स्प्रे लिक्विड जो आहे तो घ घरीच बनवून घेते आहे. त्यासाठी अशी बॉटल लागते. सो बॉटलमध्ये पाणी भरून घेतलं आणि त्यामध्ये काही नाही, फक्त विम लिक्विड जेल टाकते, जे खरंच याच्याने खूप छान चकचक होऊन जातात. सगळ्याच वस्तू मी याने क्लीन करते आणि खरंच खूप छान स्मेलसुद्धा खूप छान येतो. आणि बाकी मी हवं तर बाकीच्या वस्तू खूप काही अशा वापरत नाही. सो फक्त पाणी, पाण्यामध्ये विम जेल टाकलं आणि हे स्प्रे मी सगळीकडे असं मारून घेतलं ना तर खूप छान असं क्लीन होऊन जातं. गॅस ओट्याची डीप क्लिनिंग करायची म्हटलं की आधी काउंटर टॉप पूर्ण असा रिकामा हवा असतो. सो त्यासाठी खाली इथे मॅट टाकली आणि जो काही गॅस ओट्यावर सगळं असं साहित्य आहे तो सगळं मी इथे टाकून म्हणजे ठेवलेलं आहे. कारण काय होते ना, रोज आपण या सगळ्या वस्तू काढून रोजचं म्हणजे गॅस ओटा क्लीन करणं शक्यच नाही. आणि गॅस ओटा आपण रोज तर क्लीन करतो, पण एखादा कापड आपण फिरवून घेत असतो आणि पाहिजे तसा असा कानाकोपऱ्यात जात नाही. म्हणून इथून ज्यांना सगळ्या रॅक वगैरे काढून घेतल्या. आणि का होते ना, म्हणजे गॅसच्या अगदी बाजूलाच मी सगळे रॅक वगैरे लावलेले आहेत. कारण माझ्याकडे तुम्ही बरेचदा माझ्या किचन बघितलं असेल तर इथे कुठलेच कॅबिनेट नाही आणि फक्त ट्रॉलीज बनवून आहे. त्यामुळे इथे मला सामान वगैरे जे आहे ना बहुतेक असं बाहेरच ठेवावं लागते. सो हे रॅक वगैरे मी अशी एका साईडच्या ओठ्यावर जे आहे ते तिथे डेकोरेट करून ठेवते. तर काय होते ना, भाजीची फोडणी वगैरे देताना सगळं असं चिकट तेलाचं वगैरे जे आहे ना डस्ट त्यावर जाऊन बसते आणि खूप असं चिकट चिकट होऊन जातो. सो तुम्ही मगाशी बघितलं असेल, ओटा पूर्ण चकचक दिसत होता आणि आता रिकामं केल्यानंतर बघू शकता म्हणजे अन्नाचे छोटे छोटे तुकडे, थोडी धूळ असं आजूबाजूच्या कोपऱ्यांमध्ये जे आहे ना ते जाऊन आहे. आणि हीच क्लिनिंग आपल्याला आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून जरी आपण ही क्लिनिंग केली ना तरी खूप चांगलं असते. सो या सगळ्या रॅक काढून घेतल्या, म्हटलं चला रॅक पुसून घेते. आणि पुस पुसताना असं जाणवलं की पुसण्यापेक्षा यांना वॉशच करून घेते, कारण बाहेर बऱ्यापैकी छान ऊन निघालेलं आहे आणि उन्हामध्ये बऱ्यापैकी म्हणजे सुकून जाणार. जोपर्यंत माझा हा काउंटर टॉप मी पुसून काढते तोपर्यंत छान सुकून जाणार. म्हणून मी म्हटलं चला या रॅकसुद्धा पुसून घेऊया.
सॉरी वॉश करून घेऊया. आणि असंच होते, रॅकवर बरेचदा आपलं सामान असतो, मग आपल्याला डोक्यामध्ये असं येते की सगळं सामान काढा आणि वॉश करा, यातच भरपूर टाईम जातो. पण मग पंधरा दिवसातून आपण ही क्लिनिंग केली ना तर मग रॅक फारशा काही खराब होत नाही आणि चिकट तर अजिबातच होत नाही आणि छान चकचक दिसतात. सो इथे सगळे वॉश हे वॉश करून घेतलेले आहे आणि इथे बाल्कनीमध्ये ऊन जे आहे ते ठेवती आहे. सो बाजूलाच खूप मोठी बिल्डिंग आहे, त्यामुळे आमच्या घरी फार विशेषतः कुठल्याच कोपऱ्यात ऊन येतच नाही. सो मागे थोडी बहुत तरी जे आहे ना ऊन येत असते, म्हणून मी तिथे जे आहे ते सुकवायला ठेवले. त्यानंतर एक मायक्रोसॉफ्ट फायबर घेतला, त्याला छान गरम पाण्यातून पिळून घेतला आणि हा आधी जो काही डस्ट आहे, जे काही छोटे छोटे अन्नाचे तुकडे आहे ना याने ती काढून घेते. म्हणजे काय होते ना मग म्हणजे गॅस ओटा स्वच्छ करायला मला सोपं जाईल, नाहीतर मग तेच अन्न तोच सगळा धूळ इकडे तिकडे पसरेल. म्हणून म्हटलं आधी पूर्ण याने काढून घेते हे सगळं. त्यानंतर हे मॅजिकल स्प्रे सगळ्या बाजूने मारून घेते. ॲक्च्युली काय झालं नाही, या गॅस ओट्यावरची जी टाईल्स आहे ना ती थोडी मोकळी होती, म्हणून इथे मी काही छान डेकोरेटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या लावून ठेवलेल्या आहे आणि ते काढून आता सगळं क्लीन करणं शक्यच नाही, कारण त्याला मी डबल टेपने चिपकवलं आहे. म्हणून म्हटलं की जेवढा होऊ शकते तेवढा भागाला स्प्रे मारून घेते. आणि एक असा स्क्रबर आहे जो मी एक वर्षापासून यूज करते आहे. अगदी भांडी घासण्यासाठी सुद्धा हा स्क्रबर खूप उपयोगात येते. म्हणजे भांडीची घासणी दहा वेळा आपल्याला बदलवत राहायची गरज पडत नाही, एकाच घास एकच घासणी आपण वर्षानुवर्ष वापरू शकतो. सो म्हणून मी असं सेट मागवलेला आहे, म्हणजे मी डीमार्टमधून आणला आणि खरंच खूप छान आहे. आणि यानेच म्हटलं चला हा पूर्ण काउंटर टॉप असा घासून काढते, अगदी कानाकोपरा. आणि स्प्रे लिक्विडसुद्धा इथे मारते आहे, त्यामुळे थोडा म्हणजे फोमसुद्धा आहे, कारण विम लिक्विड जेल मी बऱ्यापैकी पाण्यामध्ये टाकलं होतं, त्यामुळे मला दुसरं काहीच इथे यूज करायची गरजच पडत नाही. आणि ही टाईल्ससुद्धा पुसून काढते. सो टाईल्स तर खूप काही जास्त खराबच नाही, तुम्ही बघू शकता. म्हणजे मी नेहमी अशी क्लिनिंग करत असते, त्यामुळे खूप जास्त काही खराब नाही. तरी म्हटलं आता क्लिनिंग काढलीच आहे तर एक हात आपण स्टाईलला सुद्धा असं मारून घेऊया. आणि जे काही डेकोरेटिव्ह वस्तू आहे त्यांना मी असं म्हणजे थोडं ते त्या बाजूने थोडं क्लिनिंग जे आहे मी हळूवारपणे करते आहे, कारण हे सगळं काढून परत लावणं माझ्याने शक्यच नाही त्यामुळे. आणि हे डेकोरेटिव्ह वस्तू सगळ्या मी ज्या आहेत ना ऑनलाईन मागवलेल्या आहेत. तुम्हाला यांची लिंक हवी असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. सो हे मी सगळं केले आहे, कारण किचनमध्ये भरपूर वेळ जात असतो माझा, म्हणजे बऱ्यापैकी स्वयंपाक करताना, किचनमधले कामं करताना. आणि आणि किचन एक अशी वस्तू आहे जिथे माझा मन जो आहे तो रमलेला आहे, त्यामुळे मी जास्तीत जास्त माझ्या घरातला जो कोपरा डेकोरेटिव्ह म्हटलं तर तो किचनच आहे. आणि मी सतत किचनमध्येच म्हणजे असते, तर मला असं वाटते की माझ्या आजूबाजूचं परिसरही खूप छान असं डेकोरेटिव्ह असलं पाहिजे, म्हणून मी इथे दोन चार वस्तू डेकोरेशनचे जे आहेत ते लावत असते. त्यानंतर ही विंडो अगदी गॅसच्या म्हणजे वरतीच आहे, त्यामुळे इतकी चिकट झाली आहे ना की प्रचंड चिकट झालेली आहे. सो आता कॅमेरा म्हणजे थोडा दूर लावलेला आहे, नाहीतर मी तुम्हाला दाखवलीच असती. तर असं होते म्हणजे आपण नेहमी रोज म्हणजे ही क्लिनिंग करूच शकत नाही. आपण एक हाऊसवाईफ असली तरी आपल्यावर भरपूर जिम्मेदाऱ्या असतात, घरातले लोक, घरातले कामं आणि दिवसभर आपल्या घरातले कामं जे आहेत ते सुरूच असतात. त्यामुळे खूप जास्त अशी डीप क्लिनिंग म्हणा किंवा खूप जास्त असं चकचक चकचक हेच म्हणजे प्रत्येक गोष्टी परफेक्ट नाही होऊ शकत. त्यामुळे हवं तेवढी क्लिनिंग आपण करू शकतो, जे आपल्या हातात नाही ते आपण नाही करू शकत. आणि ती विंडो इतकी चिकट होती की मी खूप जास्त तिथे जोर लावला तरी पण ती काही तेवढी क्लीन झालीच नाही, म्हणून मी तिला सोडून दिलं. म्हटलं चला बाकीचा एरिया जो आहे तो क्लीन करून घेऊया. सो आणि हो बायकांनो, तुम्हाला मी आधीच सांगितले आहे की मी हे व्हिडिओ का आणि कशासाठी सुरू केलेले आहे. त्यामुळे तुम्ही माझी अशी क्लिनिंग ब म्हणजे करताना बघून प्लीज तुम्ही फक्त मोटिवेशन घ्या माझ्या व्हिडिओमधून, की असं नाही की ही सगळं असं चकचक चकचक करताय तर मग आपण हे केलं पाहिजे. कारण कितीही म्हटलं तरी घर स्वच्छ ठेवणे की किंवा किचन असं क्लीन करणे, सतत क्लीन करणे म्हणजे प्रत्येक बाईला शक्यच नाही. कारण घरात भरपूर लोकं असतात, काही बायका तर जॉ जॉईंट फॅमिलीमध्ये असतात, काही बायकांना छोटे छोटे बच्चू असतात आणि त्यातही काही बायका जॉबवाल्या असतात. त्यामुळे यांना तर म्हणजे असं खूप जास्त अशी डीप क्लिनिंगच केली पाहिजे आपण आपल्या किचनची, किंवा खूप ही करताय तर आपणही केलं पाहिजे, असं काही टेन्शन घेऊ नका. सो मी हे फक्त मी माझ्या एन्जॉयसाठी आणि मी माझ्या खुशीसाठी करत असते. त्यामुळे आता व्हिडिओमध्ये मला काहीतरी शेअर करायचं असतं म्हणून मी अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येते. सो याचा काहीही तुम्ही म्हणजे दूर म्हणजे असं काही वेगळा विचार करू नका की खूप जास्त करते, नुसतं व्हिडिओसाठी करते. सो प्लीज अशी एक कमेंट आली होती ज्याचं मला खरंच खूप वाईट वाटलं, कारण मी व्हिडिओ म्हणजे माझ्या स्वतःसाठी करते आहे हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. म्हटलं चला कुठेतरी माझी मुलं आता मोठी झालेली आहे, माझ्याकडे भरपूर रिकामा वेळ असतो, सो तो वेळ मी इकडे तिकडे म्हणजे घालवण्यापेक्षा म्हटलं चला व्हिडिओची सुरुवात करूया किंवा काहीतरी आपण क्रिएटिव्हिटी करत राहूया, म्हणून मी हे व्हिडिओ जे आहेत ते म्हणजे स्टार्ट केलेले आहे. सो आता मला आज किचन खरंच क्लीन करायचं होतं, म्हणून म्हटलं चला आज किचनवरच व्हिडिओ करून घेऊया. सो मागच्या किचन क्लिनिंगच्या व्हिडिओलाच मला खूप म्हणजे अशी फर्स्ट कमेंटच आली आणि ती पण मला थोडी म्हणजे मनाला लागलेली आहे, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये ते बोलत आहे.
सो तुम्ही तुम्ही म्हणजे बऱ्यापैकी बऱ्याच बायकांना असं असते की आपलं किचन छान असं नीटनेटकं दिसलं पाहिजे, सुंदर दिसलं पाहिजे. सो मी अशा काही माझ्या शॉर्टकट टिप्स आहेत त्याच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्ही बघत आहे मी खूप जास्त काही तामझाम केलेलं नाही किंवा मी खूप जास्त प्रॉडक्ट वापरलेले नाही आहे की क्लिनिंग स्प्रे लागतो किंवा कोणता लिक्विड किंवा हे लिक्विड बनवा, ते फक्त मी विम जेल लिक्विड घेतलेलं आहे आणि तेच पूर्ण इथे मी मारून घेतलेलं आहे आणि त्याच्यानेच मी पूर्ण असं पुसून घेते आहे. त्यामुळे मी तुमचाही काही खर्च वाढवणार नाही आहे. मी फक्त माझ्या सोप्या आणि साध्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि माझी तर जेन्युअन म्हणजे तुम्हाला रिक्वेस्ट आहे की माझे व्हिडिओ जर तुम्हाला नक्कीच आवडत असतील किंवा खरंच मी तुमच्या मनाला की या बाईला आपण कुठेतरी सपोर्ट केलं पाहिजे किंवा हिला सबस्क्राईब सबस्क्राईब केलं पाहिजे, तर तुम्ही नक्कीच तो विचार करून मला सबस्क्राईब करू शकता. सो बघ बघू शकता तुम्ही इथे सगळी छान अशी क्लिनिंग मी करून घेतलेली आहे आणि या प्रत्येकच बायका करतात यार, हे हे काही मोठं काम नाही आहे किंवा मोठंही म्हटलं तरी आपण पंधरा दिवसातून एक महिन्यातून तर अशी क्लिनिंग आपण आपल्या ज्या किचनमध्ये स्वयंपाक करतो, ज्या किचनमध्ये आपण आपलं अर्धा आयुष्य देत असतो, तर या सगळ्या गोष्टी आपण आपल्या स्वतःसाठी तर करूच शकतो नाही का. सो बघू शकता तुम्ही पूर्ण ऑल ओव्हर किचन मी छान असं क्लीन करून घेतलेलं आहे. बरेच पार्ट मिस झालेले आहेत. त्यानंतर बघू शकता जे काही मी इथे खाली सगळे सामान काढलेले होते किचन काउंटर टॉपचे, आता रॅकसुद्धा माझे बऱ्यापैकी छान सुकल्या होत्या, त्यांना पण छान पुसून घेतलं. आता म्हटलं या सगळ्या गोष्टींना जे आहे ते छान आपण मस्त असं ऑर्गनाईज करूया. तर चला, परत मी तोच मायक्रोसॉफ्ट फायबर क्लॉथ घेतलेला आहे, त्यालाच मी छान पिळून घेतलेला आहे. आणि खरं पास सांगू तर याला मी एक वर्षापासून या कापडला यूज करते आहे आणि खरंच म्हणजे खूप छान आहे. याच्याने मी सगळ्याच वस्तू पुसत असते. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल बरेचदा मी मिरर यानेच पुसत असते, म्हणजे कुठे जाळ्या लागले यानेच मी सगळं क्लीन करून टाकत असते. तसंच मी आता छान याला गरम पाण्यात पिळून याने सगळे जे काही काउंटर टॉपवर म्हणजे सगळं असा भांडे वगैरे ठेवले असते ते मी सगळे डबे वगैरे पुसून काढते. कारण एवढं सगळं वॉश करून त्यांना सुकवा, त्याच्यातलं सामान काढा, एवढं तामझाम करण्यापेक्षा जर आपण पंधरा दिवसातून नुसतं गरम पाण्याने कापड पिळून हात जरी मारला ना तरी या सगळ्या वस्तू अशा छान चकचक दिसणार. सो व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून मी खूप फास्ट मोडमध्ये केलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इतका छान असा माझा किचन जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला जाताना एक सबस्क्रायबर आणि एक लाईक नक्कीच करा. चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.